सुंदर असं फूल उगवलेलं आहे. तर चला, ह्या फुलाच्या कलरप्रमाणेच आपलं जीवन पण चांगलं कलरफुल असू देत, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना, स्वामींच्या चरणी प्रार्थना. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. सगळ्यांना शुभ सकाळ. माझी माझी ओढणी नेमकी माझ्या व्हिडिओमध्ये आली. सकाळ सकाळ छान आंघोळ करून झाल्यानंतर तुळशीला पाणी घालून घेतलंय आणि सूर्याला पण पाणी यायला म्हणजे अर्घ दिलेला आहे. एकच तांब्या एकच तांब्या घेते, तुळशीला घालते आणि अर्ध उरलेलं सूर्याला अर्पण करते पाणी. तर तुळशीची पूजा करून झालेली आहे. आज संकष्टी पण आहे, आज चतुर्थी आहे, त्यामुळे तर देवपूजा करावी लागेल. छान असे देव स्वच्छ करून घेतले, आता देवाऱ्यामध्ये मांडून घेते. कारल्याचा वेल किती छान वाढलाय ना. हां, हे सांगायचं लक्षातच नाही तुम्हाला. असं तुमचं कधी होतं का? आज शेंगदाणे संपलेले आहे, साबुदाण्याची खिचडी करायचे तर शेंगदाण्याचा कूट पण संपलाय. आणि हे बघा, डब्यात एवढे शेंगदाणे शोधून सा भेटलेले आहेत. हे बघा, अगदी एवढे मुठभर पण नसतील ते. आणि रिलायन्समध्ये आणायला गेले, आता भाजी वगैरे आणली ना, मोसंबी फुलं वगैरे आणली, रिलायन्समध्ये शेंगदाणे बघायला गेले, तिथले शेंगदाणे संपलेत. आहे ना मोठं आश्चर्य. तुमच्या बाबतीत असं कधी झालंय का? मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे थोडेसे दिसणारे शेंगदाण्याचा एवढा कूट झाला. चला तर मग गरज तर भागली माझी. चला आता शा खिचडी करून घेते. इकडे वाफ देण्यासाठी खिचडी ठेवलेली आहे. वाफ दिली ना तर खिचडी खूप छान होते. तर खिचडीसोबत खायला मी एकदम छान असं दहीच दह्यासोबतच खाते मी, नाही तर गुळंबा वगैरे केळ वगैरे त्याच्यासोबतच खिचडी खाते, नाही तर ना खिचडी जातच नाही. हे बघा, आता हा पेरू आहे ना, तो स्वच्छ धुवून घेते. एकदम सिंपल असं आहे हे. पेरूचं रायतं म्हणा किंवा पेरूची कोशिंबीर म्हणा, काही म्हणा, मी आधी स्वच्छ धुवून घेतला होता, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी त्याच्यावर पाणी ओतलंय. आणि याला पुसून घ्यायचं, नाही तर आणखीन पाणी सुटेल. ह्यातला ना मी अर्धाच पेरू घेणार आहे फक्त. तर कापून घेते, एक साईड कापून घ्यायची अशी. वाव, किती मस्त आहे ना, गुलाबी आहे. अर्ध्या पेरूचीच करते, कारण आता मी खिचडी खायला एकटीच आहे घरामध्ये, त्यामुळे. आणि अर्धा ठेवून देते. हे बघा, खूप छान आहे. तुम्ही पण या खायला माझ्यासोबत. भारी एकत्र खाण्याची मजा खूप असते. आम्ही आता गावाला गेलो तर नंतर मजा यायची एकत्र जेवायला. असे छान छोटे छोट्या फोडी करून घ्यायच्या. मी आता करून झाल्यावर दाखवते तुम्हाला सगळ्या.
एवढं दही घेतलंय मी, एवढं ठेवलंय शिल्लक, आता होईल कशाला पण. आता ह्याच्यात मिरची, पेरू वगैरे घालायचं दह्यामध्ये आणि साखर आणि मीठ घालायचं बस, आणि मिक्स करायचं आणि मस्तपैकी खायचं. एवढं भारी लागतं ना, खरंच खूप भारी लागतं. जर तुम्हाला उपवास नसेल तर तुम्ही जिरं, मोहरी आणि परत कढीपत्ता, कोथिंबीर, सुक्या लाल मिरच्या ह्याची फोडणी देऊ शकता, त्यानंतर एकदमच भारी लागतं. हे आता उपवासासाठी आहे म्हणून हे एकदम साधं आणि सिंपल आहे फक्त. त्या सगळ्या फोडी त्याच्यामध्ये टाकल्यात आणि साखर आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकते आता. मीठ एकदम चिमटभर टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. हे बघा, मी एकदम हलकीशी बारीक चिमट टाकले फक्त. थोडीशी साखर टाकते, हा एकच चमचा टाकते मी ना. साखरेच्या चमचा डब्यामध्ये छोटा चमचा ठेवलेला आहे, कारण जेणेकरून साखर कमी पोटात जावी म्हणून साखर टाकले, बस एवढंच. आता मिक्स करून घे. तुम्ही बघू शकता, हे बघा मी साखर पण टाकले एक चमचा. इथे दिसते का नाही काय माहिती ना, अंधार अंधार दिसतोय आता खोलीमध्ये. हे सगळं मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये दही, पेरू, मिरची, साखर, मीठ एवढंच टाकलं आहे. उपवासाची आहे पेरूची कोशिंबीर. कोशिंबीर म्हणा किंवा रायतं म्हणा, पण खूप भारी लागतात. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता खिचडीसोबत खायचं आहे पण आहे आपल्याला. तुम्ही पण या खायला माझ्यासोबत. आणि गुलाबी गुलाबी पेरू किती भारी वाटतंय ना, मस्त वाटतंय. मिक्स करून घेते कारण तुम्हाला दिसण्यासाठी ना थोडं ट्रायपॉड मी वाकवलं होता. मिक्स करून घेते छान, चांगलं एकजीव करून घ्यायचं असं. आणि तुम्ही करून बघा, नक्की मला सांगा कमेंट्समध्ये कशी लागते हे. पेरू कोणताही असू दे, फक्त गोड असला पाहिजे आणि कमी बियावाला घ्या, नाही तर दाढमध्ये ना अडकून राहते बिया आणि खूप त्रास वाटतो. सारखं त्या पेरूच्या बिला आपण काढतच राहतो, डवचत राहतो जिभेने, त्यामुळे कमी बी असलेला पेरू घ्या. हे बघा झाली तयार, छान वाटते ना, मस्त. या तुम्ही खिचडी खायला, फराळ करायला. आता दुपारची वेळ आहे तर सगळं सगळं म्हणजे खाऊन पिऊन झाल्यानंतर सगळं आवरून घेतलंय. आता दूध फ्रीजमध्ये ठेवून घेते. सगळं किचन स्वच्छ केलेलं आहे कारण परत संध्याकाळी नैवेद्याचा स्वयंपाक करण्यासाठी, बरोबर ना? असं नाही मी म्हणणार की आता स्वच्छ केलंय ते परत घाण करण्यासाठी, असं नाही मी म्हणणार. आता स्वच्छ केलंय तर परत स्वयंपाक करण्यासाठी. उपवास सोडण्यासाठी इकडे डाळ शिजायला ठेवले कारण नैवेद्य करायचं आहे. आता चतुर्थी आहे, तुम्हाला मी सकाळी <laughs> बोललेली पण आहे व्हिडिओमध्ये, किती वेळा तर काही गोष्टी डबल बोलल्या जातात, असू द्या. इकडे भात शिजायला ठेवलेला आहे. भूक लागले म्हणून मोसंबी चिरून घेतले. लाल माटाची भाजी करून घेते आता, चिरून घेते. नाही नाही आधी धुते आणि नंतर चिरते. कांदा हे लसूण मिरची, कांदा लसूण मिरची. तुम्ही जर आम्ही तर कांदा टाकून भाजी खातो आणि देवाला पण दाखवतो, पण कधी कधी नाही दाखवत, सत्यनारायणची पूजा वगैरे असते तेव्हा. तर कांदा लसूण मिरची घेतले भाजीसाठी जेवढं लागणार आहे तेवढं, आणि त्यातलं थोडंसं लसूण दोन पाकळ्या मी डाळीला पण टाकणार आहे. तर मी एक यूट्यूब बघून शिकले की हे लसणाचे पुढचे टोक असतात ना, ते मी काढून टाकते. आता एका व्हिडिओमध्ये मी म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बघितलं आहे की हे पुढचे टोकन हे रेसिपीवाले ना काढून टाकतात. तेव्हापासून ना मी पण काढायला शिकले पण, आणि दाखवते पण मी व्हिडिओमध्ये काढताना. मी कोणाकडून तर शिकले तर माझ्याकडून पण कोणतरी शिकेल म्हणून मी आता काढते, आणि ते चांगलं पण असतं ना. आणि कांद्याचे काही काही वेळेला तुम्ही कांदे चिरायला घेता तेव्हा काही काही कांद्याचे आत बाहेरचा भाग असतो ना, तर थोडा बुरशीसारखा काळपट वगैरे झालेला असतो आणि आतून कांदा ना चांगला असतो. मग तो भाग ना काढून टाकायचा आणि नंतर कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि आरोग्याला आपल्या काही हानी पोचता कामा नये म्हणून ही काळजी घ्यायची आपण. कारण ते काळा भाग असतो तो ना, त्याच्यामुळे ना बुरशीचा बुरशीचाच प्रकार आहे तो, त्यामुळं वरून असतं पण आतून कांदा चांगला असतो, म्हणून ते काढून टाकायचा आणि कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला कोणते म्हणजे आपल्या आरोग्यास कोणता त्रास होता कामा नये. लाल माटाची भाजी तर खूप भारी लागते. अर्धी ठेवून दिली, अर्धीच करते आता पुरतीच. भात झालेला आहे, गॅस बंद करते. तिन्ही सांजेची वेळ झाली, त्यामुळे दोन्ही दिवे भरलेत, एक देवाचा आणि एक तुळशीचा. आता भाजी फोडणीला घातल्या, दिवा लावून घेते देवाला. थोडंसं मीठ टाकून घेतले चवीनुसार. मी तेलामध्येच घालते कारण ना मला भाजीचा अंदाज आहे, त्यामुळं मला हाताने घातल्यावरच मला हे वाटतं, म्हणजे व्यवस्थित. मी चमच्याने घातलं तर माझं चुकूनच जातं सगळं. छान परतून घ्यायची. लाल माटाची भाजी ना आपल्या तब्येतीसाठी, हेल्थसाठी खूप चांगली आहे. जसं बीट आहे ना त्याप्रमाणे ही भाजी आपल्या तब्येतीवर काम करते. तुम्ही बघू शकता तर भाजी झालेली आहे तयार, किती छान दिसते बघा. आता शेंगदाण्याचा कूट घालते त्याच्यामध्ये. मी ना सकाळी खिचडीमध्ये घातलं ना त्यातलं पण थोडंसं राखून ठेवलं आहे, दाखवते तुम्हाला. इकडच्या साईडला ठेवलं आहे आता तो पर्यंत वेळ वेळच लागेल.
भाजीत घालते. बहिणीचा फोन आलाय. भाजी झाली करून आता ह्याच्यात पातेल्यात काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये मी डाळ फोडणीला घातले, कारण मग जास्त भांडी पण पडतात घासायला आणि चांगलीच होती ना, आपण त्यातली भाजी खाणारच आहे, तर डाळ फोडणीला घालायला काय हरकत आहे ना. मी असंच बरेच वेळा करते, काही काही वेळेला पण व्हिडिओमध्ये दाखवायचं असतं म्हणून स्वच्छ भांडं घेते, पण आता ह्या टायमाला मी केलेलं आहे ॲडजस्टमेंट, जास्त भांडी पडू नयेत म्हणून. आता डाळीला उकळी पण आले, गॅस बंद करते आणि गोडमध्ये ना मी आता शिरा करते. डाळीला छान अशी तरी आले ना. इकडे पाण्याचा शिरा करणार आहे साखर घालून, गुळाचाच करणार होती पण गुळ कापायचा आलाय, कंटाळा मला. गरम पाणी ओतून केलेला आहे शिरा, खूप छान लागतो असा पण पाण्याचा शिरा, पण पाणी थंड नाही ओतायचं, गरम पाणी ओतायचं. प्रसाद प्रसादापुरताच म्हणजे म्हणजे नैवेद्यापुरताच केलाय. एकदा दिसताना थोडा दिसतोय पण भरपूर आहे, एक अर्धी वाटीचा आहे तो, पण जरा जास्त झालेला आहे तसा कमी करायचा होता मला, कारण आता गणपतीत खूप गोड खाणं झाले ना त्यामुळे. संकष्टी चतुर्थी असली की आम्ही आरती पण करतो देवाची, आणि आरती करते, नंतर नैवेद्य दाखवते, तुळशीची चंद्राची पण पूजा करते, नैवेद्य दाखवते. मग हा व्हिडिओचा शेवट होऊन जाईल. आता आरतीचा तर व्हिडिओ नाही घेऊ शकत, कारण का मग पकडायला परत मोबाईल पकडायला पण लागतो. आमची तर लाईट पण गेले, त्यामुळे अंधार अंधार दिसतोय. चला तर बाय, टेक केअर.